सिद्धेश्वर कारखान्यासमोर पंधरा ऑगस्ट रोजी सामूहिक आत्मदहनाचा इशारा, कारखाना कार्यालयीन आश्वासनानंतर आंदोलन मागे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील ऊसाचे बिल न मिळाल्यामुळे सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या शेतकरी बांधवांनी व ऊस वाहतूकदारांनी संताप व्यक्त करून पंधरा ऑगस्ट रोजी साखर कारखान्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने साखर कारखाना कार्यालयाकडून शेतकरी बांधवांना भेटून तीस ऑगस्टपर्यंत सर्व शेतकरी व ऊस वाहतूकदार यांचे बिल देण्याचे आश्वासन दिले आहे. सिद्धेश्वर साखर कारखान्याचे अधिकारी हिप्पर शेतकी अधिकारी पाटील आणि डायरेक्टर मुलगे यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. ही सर्व बिले तीस ऑगस्टपर्यंत नाही मिळाली तर पुन्हा आम्हाला आत्मदहन आंदोलन करावे लागेल, असे शेतकरी व ऊस वाहतूकदार यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी महाशक्ती शेतकरी संघटना सोलापूरचे पदाधिकारी, शेतकरी बांधव व ऊस वाहतूकदार यामध्ये गजानन सतुबर, राजेश चव्हाण, बनसिद्ध पटे पटेवडियार, अवधूत पटेवडियार, शिवानंद सलगरे, नेहरू राठोड आणि सुभाष चव्हाण उपस्थित होते.
माझं नाव गजानन भीमाशंकर सतुबर, मी हत्तूरचा शेतकरी. आम्ही पंधरा ऑगस्टला सिद्धेश्वर कारखाना तिथे आत्मदहन हे करणार होतो. त्यांच्यासाठी ते चीफ अकाउंट आणि सगळं कारखाना संचालक जण आम्हाला बैठक घेऊन तीस तारखेला मान्यता त्यांनी दिलेलं देतो, तोपर्यंत तुमचं आंदोलन स्थगित ठेवा म्हणून सांगितलं होतं. आम्ही त्याच्यासाठी आम्ही माघारी घेतलो.
अं, तुम्हाला कोण आश्वासन दिलंय?
चीफ अकाउंट आणि कारखान्याचा संचालक साहेब, त्यांचं नाव हिप्परगे साहेब आणि पाटील साहेब, मुलगे साहेब, सगळेजण त्यांनी आम्हाला हे दिलं, तर आश्वासन दिलं.
काय त्यांचं नाव काय माहिती आहे?
त्यांचं आम्ही ऐकून माघारी घेतलो होतं. त्याच्यासाठी स्थगित ठेवलो. तीस तारखेपर्यंत भेटलं नाही तर आम्ही पुढचं काय आपलं तयार तयार तर आम्ही पुढं करू शकतो.
बरं, हे आश्वासन तुम्हाला त्यांनी तोंडी दिले का लेखीवर दिले?
लेखीच तोंडीवर सांगितलं, लेखी काही दिलं नाही तर तसलं काही हे होत नाही म्हणून सांगितलं तर तरी पण त्यांचा विश्वास आम्ही हे धरलो नाही.
असं हे आंदोलन हे तुम्ही आता कॅ- कॅन्सल जे केले उद्याचं, हे पोलीस प्रशासनाला वर सर्व तुम्हाला कळवलंय का?
आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं परत माघारी तीस तारखेचं अगोदर भेटलं तर हे करतो, नाही तर आम्ही पुढचा कारवाई परत आम्ही तयारच आहे.
तुम्ही असे किती शेतकरी अं, तुम्ही आत्मदहन?
एक शंभर दोनशे शेतकरी आणि ट्रॅक्टर मालक आहे, वाहतूकदार सगळेजण आहेत. आम्ही सगळं बैठकीत आम्ही घेतलो होतो, परत त्याला सगळं माघारी पाठवलं होतं आम्ही.
मी राजेश चव्हाण, हत्तूरचा शेतकरी. आमचं ऊस वाहतूक बिल व शेतकऱ्यांचे बिल न दिल्यामुळे आम्ही आत्मदहनाचा निर्णय घेतला होतो. जिल्हाधिकार्यालय व पोलीस आयुक्तांना आम्ही पत्र देऊन आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी सिद्धेश्वर कारखाना येथे आंदोलन करणार होतो आत्मदहनाचं. मग संचालक मंडळाने आमची बैठक घेऊन ते तीस तारखेपर्यंत तुम्हाला आम्ही पैसे देऊ असं आश्वासन दिल्यानंतर आम्ही आमचं आत्मदहनाचं जे आंदोलन आहे ते पंधरा तारखेचं आम्ही स्थगित करत आहोत आणि तीस तारखेपर्यंत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे तीस ऑगस्टपर्यंत. तीस ऑगस्ट नंतर त्यांनी जर आमची पूर्तता नाही केले तर आम्ही आमचे आंदोलन कायम ठेवू आणि परत आमचा.
ठेव.